हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी काही महत्त्वाच्या अशा 10 टिप्स शेअर करणार आहे. तर प्रत्येकाला वाटत असतं आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं दिसावं आणि त्यासाठी सगळ्याजणी प्रयत्न करत असतात. पण जर आपण डेली रुटीनमध्ये अशा काही सवयी लावल्या आणि आपल्या घरात जे मेंबर आहेत त्यांनाही त्या सवयी आपण लावल्यात तर आपलं काम अगदी सोपं होईल आणि आपलं घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर दिसेल. तर काय आहेत त्या सवयी हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमचा वेगळा वेळ काढून तुम्ही घर स्वच्छ करण्याची गरज नाही, जर रोजची जी आपली दैनंदिन जीवनातली कामं असतात, रोजचं जे डेली रुटीन असतं ते करता करताच या सवयी आपण स्वतःला लावल्या तर आपलं घर एकदम स्वच्छ राहील. तर तुम्हालाही तुमचं घर स्वच्छ ठेवायचं असेल कसलीही एक्स्ट्रा मेहनत न घेता तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरची सवय ती म्हणजे उठल्यानंतर बेड आवरून घेणे. I know उठल्यानंतर आपल्याला खूप कामं असतात आणि खूप घाईही असते, पण इतर कामं न करता आपण सगळ्यात पहिलं काम जर आपला बेड आवरून घेतला तर आपली बेडरूम स्वच्छ आणि नीटनेटकी दिसते. कारण बेडरूममध्ये बेड अशी एक वस्तू असते जी सगळ्यात मोठी असते आणि लगेच लक्ष वेधून घेते. त्यामुळे जर तुम्ही बेडरूम कितीही सजवली असेल, खूप छान इंटेरियर केलं असेल, पण जर तुमचा बेडच व्यवस्थित नसेल, चादर किंवा बेडशीट अस्ताव्यस्त असेल, पिलो इकडे तिकडे असतील किंवा मग घडी नसेल घातलेली व्यवस्थित, तर तुमची बेडरूम नीटनेटकी दिसणार नाही आणि अस्ताव्यस्त दिसेल. त्यामुळे सगळ्यात पहिले उठल्यानंतर काम बेड क्लीन करून घेणे आणि अंथरूण पांघरुणाच्या घड्या घालून ठेवणे. दुसऱ्या नंबरची हॅबिट आहे सकाळी उठल्यानंतर काहीही कुक करायच्या आधी काउंटर टॉप आणि गॅस स्टोव क्लीन करून घेणे. रात्री झोपताना आपण तो क्लीन करूनच झोपलेलो असतो, पण तरीही रात्रभरात कॉक्रोच असतील किंवा नसतील, पण एक सेफ साईड म्हणून सकाळी उठल्यानंतर जर आपण काउंटर टॉप आणि गॅस स्टोव छान स्वच्छ पुसून घेतला, खूप जास्त मेहनत लागत नाही, फक्त एक कपडा फिरवायचा असतो आणि काउंटर टॉप एकदम क्लीन होतो. तर ही एक सवय आपल्याला असली पाहिजे आणि त्यानंतर मग जे काही तुम्हाला कुक करायचं आहे ते आपण करू शकतो. तर अगदी 2 मिनिटाचं काम आहे. रियांश सकाळी जातो, त्याआधी माझं होत नाही, कारण सकाळी सकाळी या गोष्टी पॉसिबल नाही, पण लगेचच तो गेल्यानंतर त्याचा नाश्ता बनतो आणि त्यानंतर मी पूर्ण प्लॅटफॉर्म आणि गॅस स्टोव क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांची सुरुवात होते.
तिसऱ्या नंबरची हॅबिट आहे मॉपिंग. जर फ्लोअर क्लीन असेल तर घर ऑटोमॅटिक स्वच्छ आणि नीटनेटकं दिसतं, कारण घरात इतकी धूळ येते, आजूबाजूला कन्स्ट्रक्शन चालू असतं, वाहने चालू असतात, त्यामुळे सारखी धूळ येत असते. आणि जर आपण फ्लोअर क्लीन केला नाही तर दिवसभरात तेच धुळीचे पाय बेडवर किंवा सोफ्यावर किंवा इतर ठिकाणी नेले जातात आणि त्यामुळे त्याही गोष्टी खराब होतात. त्यामुळे सकाळीच झाडूनंतर मॉपिंगचीही सवय लावा. मॉपिंग जर सकाळी सकाळी झालं तर इतकं छान आणि प्रसन्न वाटतं आणि सगळा फ्लोअर एकदम फ्रेश क्लीन दिसतो आणि इथूनच होते आपल्या दिवसाची सुरुवात. चौथ्या नंबरची हॅबिट आहे देवपूजा. सकाळी उठल्यानंतर शक्य होईल तेवढ्या लवकर जर देवपूजा झाली तर खूप छान. आणि देवपूजा केल्यानंतर आपलं देवघर इतकं प्रसन्न आणि सुशोभित दिसतो. आरती, त्यानंतर अगरबत्ती, तो सुवास, पूर्ण घर त्यांनी प्रसन्न होतं आणि आपली सारखी नजर ती देवघरावर पडत असते. आणि आपलं देवघर जर प्रसन्न, सुशोभित, छान असेल तर आपल्याला ऑटोमॅटिक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि त्या देवघरामुळे आपलं पूर्ण घर प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहते. त्यामुळे थोडासा वेळ काढायचा असतो सकाळचा आणि लवकर पूजा करायचं ट्राय करा. त्यामुळे आपल्यामध्येही एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपण त्यानंतर जी जी आपली ठरवलेली कामं आहेत तीही आपण म्हणजे प्रसन्न मनाने पॉझिटिव्ह एनर्जीने करू शकतो. आणि या सवयी आपण स्वतःलाच लावून घ्यायच्या आहे. ज्या हॅबिट मी सांगणार आहे त्या मी बॅक टू बॅक करत नाही आहे आणि तुम्हालाही त्या करायच्या नाही आहेत. तर आपलं रोजचं काम करता करताच या सगळ्या सवयी आपल्याला असतील तर ती कामं आपोआप होईल. तर पूजा झाल्यानंतर मी नेहमी ब्रेकफास्ट करते आणि ब्रेकफास्टही अगदी शांत आरामात झाला पाहिजे, कसलीही घाई न करता. कारण स्त्रियांना कामाची इतकी घाई असते की ब्रेकफास्टसुद्धा त्या स्किप करतात आणि लगेचच पुढच्या कामाला लागतात. तर ब्रेकफास्ट झाल्यानंतर पाचव्या नंबरची हॅबिट ती म्हणजे clean your dining area. Breakfast झाल्यानंतर लगेचच जर डायनिंग एरिया क्लीन करून घेतला तर तो नेहमी स्वच्छ होईल. माझा डायनिंग एकदम क्लीन आहे. क्लीन म्हणजे त्यावर काहीच मी आता सध्या वस्तू ठेवलेल्या नाही आहेत, नाहीतर बऱ्याच जणांकडे काही पॉट ठेवलेले असतात किंवा मग वॉटर बॉटल असते, ग्लासेस असतात, तर ते वेळच्या वेळी साफ करून घेतलेत आणि स्वच्छ ठेवलेत तर डायनिंग एरिया नेहमी स्वच्छ दिसतो.
सहाव्या नंबरची सवय, वेळच्या वेळी भांडी क्लीन करून ठेवणे. त्यामुळे आपला सिंक एरिया नेहमी स्वच्छ आणि फ्रेश दिसेल. बऱ्याच जणांना सवय असते की सकाळची, दुपारची आणि रात्रीची अशी तिन्ही मिळून एकाच वेळेला भांडी घासायची किंवा मग अगदी सिंक भरेपर्यंत भांडी जमा होऊ द्यायची आणि त्यानंतरच घासायची. पण असं न करता आपण ब्रेकफास्टची वेगळी, लंचची वेगळी आणि डिनरची वेगळी अशी जर भांडी घासली तर आपला सिंक एरिया नेहमी स्वच्छ राहील आणि आपल्यावर कामाचा एवढा लोड येणार नाही. कारण भांडी कमी असतात तर पटापट घासले जातात, त्यासाठी एवढी एनर्जी लागत नाही. पण तेच जर सिंक भरून भांडी असेल तर ती बघूनच आपल्याला कंटाळा येतो आणि घासण्यासाठीही खूप उशीर लागतो आणि खूप एनर्जी लागते. त्यामुळे दोन्ही गोष्टींचं महत्त्व आहे, म्हणजे एनर्जीही कमी लागेल आणि सिंक एरिया नेहमी स्वच्छ दिसण्यासाठी ही सवय प्रत्येक स्त्रीला असायलाच पाहिजे. सातव्या नंबरची सवय, काउंटर्स आणि मिरर नेहमी स्वच्छ ठेवणे. आणि या गोष्टी दिवसभरात तुम्हाला जसा वेळ मिळेल तशा तुम्ही करू शकता. तुमच्या सकाळच्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढा आणि ही कामं करा असं मी अजिबात म्हणणार नाही आहे, कारण सकाळी बिझी शेड्यूल असतं, कुणालाच वेळ मिळत नाही. त्यामुळे कधीही क्लीन करा, पण क्लीन मात्र करा, कारण या अशा गोष्टी आहेत त्यावर खूप धूळ बसते. जसा centre table, TV unit table जो त्याचा टॉप आहे त्यावर खूप धूळ बसलेली असते, साईड टेबल, ड्रेसिंग टेबल आणि इतरही अजून कोणते टेबल्स असतील तर त्याचा जो टॉप असतो त्यावर खूप धूळ असते आणि तो सारखा सारखा स्वच्छ करावा लागतो. पण त्यामुळे घर तर स्वच्छ राहतंच आणि आपल्याकडे अचानक जर कोणी पाहुणे येणार असतील, फ्रेंड येणार असतील तर या गोष्टी आपल्याला वेळीच करायची गरज नसते, कारण त्या ऑलरेडी आपल्या क्लीन असतात. त्यानंतर मिररही जर स्वच्छ एकदम चमकत असतील तर बघा किती छान वाटतं आणि फ्रेश वाटतं. आठव्या नंबरची हॅबिट, सोफा किंवा या व्यतिरिक्त आणखी कुठली सिटिंग प्लेस असेल तुमच्या घरात तर ती नेहमी नीटनेटकी आणि स्वच्छ असली पाहिजे. जसा हा माझा सोफा मला प्रत्येक दुसऱ्या दिवशी व्यवस्थित करावा लागतो, कारण या सोफ्याचं पूर्ण कवर आम्ही शिवून घेतलं आहे आणि ते सारखं सारखं निघतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्या घरी लहान मुलं असतील, रियांश तेवढा लहान नाही आहे पण सारखं त्याचं सोफ्यावर उड्या मारणं चालू असतं, मस्ती चालू असते. त्यामुळे सिटिंग प्लेस जर अस्ताव्यस्त असेल, बिघडलेली असेल तर पूर्ण घर आवरून काहीच फायदा नाही आहे. जी आपली मेन जागा आहे तीच व्यवस्थित नसेल तर घर नीटनेटकं कसं दिसणार. त्यामुळे त्याकडे आवर्जून लक्ष देऊन ती व्यवस्थित आणि नीटनेटकी करा.
नवव्या नंबरची habit, arrange your work station. Work station असू देत किंवा मग आपला स्टडी टेबल असू देत, त्यावरची स्टेशनरी, बुक्स जे काही तुम्ही तिथे ठेवता ते अगदी नीटनेटकं आणि स्वच्छ असायला पाहिजे. कारण ती जागाच स्वच्छ नसेल तर आपलं त्या जागी काम करण्याचं, अभ्यास करण्याचं कसं मन लागणार. मीही माझं तिथे काम करत असते, रियांशही तिथे अभ्यास करत असतो. रियांशमुळे बऱ्याचशा गोष्टी मला खूपदा आवराव्या लागतात. तसंच तुमच्या घरीही जर लहान मुलं असतील तर वारंवार या गोष्टी कराव्या लागतात, पण त्या स्वच्छ ठेवल्यात तर आपलंच तिथे मन लागणार आणि एकाग्र मनाने आपण जास्तीत जास्त काम करू शकू. आणि आता सगळ्यात शेवटची हॅबिट आणि सगळ्यात महत्त्वाची हॅबिट ती म्हणजे जागच्या जागी वस्तू ठेवणे. आणि ही हॅबिट आपल्यालाच नाही तर आपल्या घरात जितके मेंबर्स असतील सगळ्यांना असली पाहिजे. कारण जर जागच्या जागी वस्तू ठेवल्यात तर तेवढं आवरण्याची गरज पडणार नाही आणि आपलं काम आपोआप सोपं होईल. कधी सोफ्यावर वस्तू असतात, कधी TV युनिटवर वस्तू असतात, कधी ड्रेसिंग टेबलवर वस्तू असतात, बेडवरही वस्तू असतात. पण ज्याच्या त्या वस्तू आहेत त्याला माहिती असायला पाहिजे की त्याची जागा कोणती आहे. मग ते घरातलं मूल का असू देत, ते एका विशिष्ट वयापर्यंत आलं की त्याला त्या गोष्टीची सवय लावायची आणि आपल्या वस्तू आपल्या जागी ठेवण्याची सवय असली तर घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं दिसेलच. आपल्याकडूनही काही चुका होतात, जसं खूप घाई असेल तर कुठेतरी एखादी वस्तू ठेवल्या जाते, पण वेळच्या वेळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ती गोष्ट त्याच्या व्यवस्थित जागी ठेवली तर आपलं घर स्वच्छ दिसेल, आपलं काम कमी होईल. तर ही सगळ्यात महत्त्वाची सवय आहे जी सगळ्यांना असली पाहिजे आणि सगळ्यांना माहिती असायला पाहिजे त्या वस्तूची जागा नेमकी कोणती आहे. तर अशा होत्या आजच्या या 10 हॅबिट. खूपच सोप्या आहे आणि एक दिवस या सगळ्या हॅबिट तुम्ही करून बघा, बघा तुमचं घर किती स्वच्छ आणि नीटनेटकं दिसेल. आणि जर या व्हिडिओ थ्रू तुम्हाला थोडी जरी हेल्प झाली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. आणखी कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला इथेच थांबवते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या घेऊन येते असाच एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.